मित्रांनो, bigg Boss मराठीच्या 5व्या सीझनची नुकतीच सांगता झाली. suraj चव्हाणने यंदाच्या सीझनच्या ट्रॉफीवर नाव कोरलं. याच ट्रॉफीसह सूरजला 14 लाखांची रोख रक्कम देण्यात आली. इतकंच नव्हे तर त्याला 10 लाखांचं गिफ्ट वाउचरही मिळालं. पण या सगळ्यात अभिजितला केवळ गिफ्ट वाउचर मिळालं असल्याच्या चर्चा आहेत. या चर्चा सुरू असल्या तरीही अभिजितने बिग बॉसच्या या सीझनमध्ये सूरजपेक्षा जास्त पैसे कमवले असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. कारण अभिजितने एका आठवड्यासाठी सूरजच्या तिप्पट पैसे घेतला असल्याचे सांगण्यात येत आहे. अभिजितच्या दर आठवड्यांच्या कमाईची रक्कम ही सूरजच्या रकमेच्या 14% जास्त असल्याचं म्हटलं जातंय. एका मीडिया रिपोर्टनुसार suraj बिग बॉसच्या घरात प्रत्येक आठवड्यासाठी 25,000 रुपये घेत होता. त्यामुळे शेवटच्या आठवड्यात ही रक्कम 2.5 लाख रुपये इतकी होते. मात्र abhijeet प्रत्येक आठवड्यासाठी 3 ते 5 लाख रुपये घेत होता. म्हणजे त्याने शेवटच्या आठवड्यापर्यंत 35 लाख रुपयांची कमाई केली. त्या तुलनेत बक्षिसाच्या रकमेसह suraj घरातून 26 ते 27 लाख रुपये घेऊन बाहेर पडल्याचं सांगण्यात येत आहे. या सीझनमध्ये अभिजित सावंतला दर आठवड्यासाठी 3.5 लाख रुपये इतकं मानधन मिळत होतं. म्हणून नाही नाही म्हणता म्हणता सूरजपेक्षा जास्त मालामाल abhijeet झाला असं बोललं जातंय. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.